सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांची एक कॉल रेकॉर्डिंग सोलापुरात व्हायरल झाली आहे सोशल मीडियावर टीका टिप्पणी झाल्याची बाब कार्यकर्त्यांना विचारत असल्याचं संभाषण स्पष्टपणे समोर आले आहे आमदार प्रणिती शिंदे या नेहमी आक्रमक असतात अशी चर्चा सोलापुरात होत असते मात्र त्या कार्यकर्त्यांशी बोलतानाच कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने प्रणिती शिंदे खरंच आक्रमक आहेत की काय अशी शंका निर्माण झाली आहे सोलापूर शहरातील कर्णिक नगर येथील एका कार्यकर्त्यास बोलतानाचा कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने सोलापुरात खळबळ उडाली याची सत्यता पडताळून पाहिली असता कुणीही समोर यायला तयार नाही अरे काय तुमचं नाटक चालू आहे प्रणिती शिंदे संतापल्या सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार असलेल्या प्रणिती शिंदे यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने विरोधकांनी त्यांचे बांडवल केले आहे फोनवरून सोलापूर शहरातील एका कार्यकर्त्याला प्रणिती शिंदे चांगलाच धडा शिकवत आहेत अरे काय तुमचं नाटक चालू आहे ग्रुपवर चर्चा करताय हिंमत असेल तर मला येऊन भेटा ना तुम्ही दिसत नाही आमच्या अडचणीच्या काळात कार्यकर्त्याने देखील हाजीर जबाब उत्तर दिले तुम्ही आमच्या गल्लीत येऊन आम्हाला पाडून बोलतात आमच्या गल्लीत येऊन आमची किंमत ठेवत नाही मग का करून काय मग का करून काय फायदा असे उत्तर दिले आहे ग्रुपवर चर्चा करण्यापेक्षा मला येऊन भेटा असे सांगून प्रणती शिंदे यांनी फोन ठेवला मात्र हे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने सोलापुरात चर्चेला ओत आले आहे अरे काय तुमचं नाटक चालू आहे कशाला काय कशाचं ग्रुपवर हिंमत असेल तर ता मला येऊन भेटा ना बघाय काय असं प्रश्न येत बोला मी बोलायला संपर्कच नाहीये तुमचा संपर्कच नाहीये माझा माझ्या सहा महिन्यात तुम्ही तिकडे जाऊन दुसऱ्याचं तो का, काम करतो तुम्ही दिसतच नाही आमच्या अडचणीच्या काळात आमच्या सोबत तुम्ही जे गल्लीत येऊन आमच्याशी मी एवढं तुमचा कट्टर कार्यकर्ता राहू ना तुम्ही गल्लीत माझ्याबद्दल येऊन त्यांनी काय नगरसेवक आहे का हे आहे का तुम्ही असं बोलल्यावर आमचं काय किंमतच नाही आम्ही काय करायचं काम करून सांगा कोणाचं पण तुम्ही तुम्ही दिसतच नाही ना मी तर दिसत नाही म्हणून म्हणलं ना मी, मी गरज नाही आहे बबलूचं नाव का टाकलं त्याच्यात बबलू तर माझ्या संपर्कात आहे ओंकारचं नाव का टाकलं उगाच तुझं एकट्याचं काहीतरी असेल त्यांचं काहीच नाही ओंकारचं कुठं नाव आहे त्याच्यात बबलूचं काहीच नाही आहे उगाच कोणाचं नाव टाकू नको आणि भेटायचं असेल तर येऊन भेटा आहे ग्रुपवर स्टंटबाजी करण्यापेक्षा बरं बरं